मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीत वसलेला एक असा किल्ला ज्याने इतिहास घडताना पाहिला आणि जो स्वराज्याच्या स्थापनेचा साक्षीदार ठरला, तो म्हणजे किल्ले तोरणा, ज्याला प्रचंडगड म्हणूनही ओळखलं जातं. हिस्ट्री आणि नेम. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि खऱ्या अर्थाने स्वराज्याचं तोरण बांधलं. गडाचा विस्तार इतका मोठा आहे की महाराज स्वतः याला प्रचंडगड म्हणायचे. असं म्हटलं जातं की याच गडाची डागडुजी करताना महाराजांना गुप्त धन सापडलं होतं, ज्याचा उपयोग पुढे स्वराज्याची राजधानी राजगड उभारण्यासाठी करण्यात आला. मेन अट्रॅक्शन्स, फिरण्यासाठी खास ठिकाणे. तोरणा किल्ल्यावर पाहण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. गडावर प्रवेश करताना सर्वात आधी आपला स्वागत करतो तो म्हणजे भव्य बिन्नी दरवाजा. पुढे गेल्यावर आपल्याला दिसतं ते म्हणजे मेंगाई देवीचं मंदिर. गडाचा फेरफटका मारताना झुंजार माची आणि बुधला माची ही दोन मुख्य आकर्षणं आपल्याला पाहायला मिळतात. झुंजार माचीची तटबंदी आजही तितकीच अभेद्य वाटते, तर बुधला माचीचा आकार एखाद्या पालथ्या घातलेल्या भांड्यासारखा दिसतो. नेचर आणि व्ह्यू. पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला असल्यामुळे इथून दिसणारं निसर्ग सौंदर्य अफाट आहे. जर हवा स्वच्छ असेल तर इथून राजगड, रायगड आणि लिंगाणा यांसारखे बलाढ्य किल्ले एका नजरेत पाहता येतात. आउट्रो शेवट. इतिहास आणि निसर्ग यांचा हा अद्भुत संगम म्हणजे किल्ले तोरणा. जर तुम्हाला शिवरायांचा पराक्रम आणि सह्याद्रीची भव्यता अनुभवायची असेल तर तोरण्याला एकदा तरी नक्की भेट द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्यलम्बिताम्बुजङ्गतुङ्गफाळिकण्ठमट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवम्.